आता तुमच्या घरामध्ये भूत असेल, प्रेत असेल, जिन्न असेल, पिशाच असेल, बाधा असेल, वास्तुदोष, पितृदोष असेल, कुणी काय पाठवलेलं असेल, तंत्रसाधना केलेली असेल, ब्लॅक मॅजिक असेल किंवा अनेक प्रकारच्या मशानी साधना तुमच्या घरामध्ये पाठवलेल्या असतील, जर याचा त्रास तुम्हाला अमावस्या पौर्णिमेला होतोय, घरामध्ये लक्ष्मी बंधन झालेलं आहे, घरामध्ये मुलांची लग्न होत नाहीयेत, लग्न झाली तर मुलं होत नाहीयेत, मुलं झाली तर लुळीपांगळी होतात किंवा घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये आजारपण आलेला आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दत्त सेवा कशी करावी, दत्त सेवेचे फायदे काय, how to do दत्त सेवा. आता दत्त सेवा अनेक प्रकारे केली जाते. 99% लोक दत्त सेवा करतात पण त्यांना कोणत्याही प्रकारचे लाभ होत नाहीयेत. मी प्रामाणिकपणे सांगतो. आता हे लाभ किंवा हे फायदे आपल्याला मिळण्यासाठी एक्झॅक्टली कोणता पॉइंट आपण दाबला पाहिजे जेणेकरून दत्त आई, दत्त महाराज आपल्या घरी येतील, आपल्याला दर्शन देतील किंवा अनेक संकटातून आपल्याला बाहेर काढतील. अनेक वेळा असं असतं की अनेक लोक अनेक वर्षापासून महाराजांच्या सेवेमध्ये आहेत, अक्षरशः आयुष्य त्यांनी घालवलेलं आहे, पण त्यांना त्यांच्या जीवनामध्ये महाराजांचं स्वप्नात सुद्धा दर्शन झालेले नाहीये, त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नाहीये, त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या ज्या बाधा आलेल्या आहेत त्या बाधाही गेलेल्या नाहीयेत. अक्षरशः कंटाळून त्या सर्वांनी दत्त सेवा सोडून दिलेली आहे. तर तुमच्या सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, कारण या व्हिडिओतून जे ज्ञान सांगेन ते ज्ञान तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये उपयुक्त होणार आहे. जर मी तुम्हाला सांगतोय त्या पद्धतीने फक्त तुम्ही 8 दिवस जरी सेवा केली तर 9व्या दिवसापर्यंत तुम्हाला चमत्कारिकरित्या दत्त महाराजांचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीये, हे मी आज प्रामाणिकपणे तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो. कारण मला माझ्या दत्त आईवर पूर्णपणे विश्वास आहे आणि जी मी सेवा सांगतोय ती सेवा साक्षात दत्त आईने सांगितलेली आहे. दत्त आईने सांगितलेली सेवा आणि त्यांच्यातर्फे येणारी सेवा, ही सेवा कशी फेल होईल? म्हणून तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला जीवनामध्ये काहीतरी प्राप्त करायचंय तर निश्चितच दत्त महाराजांचे चरण पकडले पाहिजेत. प्राथमिकता आपण आपल्या जीवनाचं ध्येय समोर ठेवलं पाहिजे. पहिल्यांदा मनाला 3 प्रश्न विचारले पाहिजेत. जर हे 3 प्रश्न तुम्ही मनाला विचारले आणि त्याची उत्तरं तुमच्या मनाने जर दिली तर तुम्ही या जीवनामध्ये सफल झाला म्हणून समजा. मी कोण आहे?
मी इथे कशासाठी आलोय आणि मला करायचंय काय, हे तीन प्रश्न इम्पॉर्टंट आहेत मनुष्याच्या जीवनासाठी. या तीन प्रश्नाचं कुठंतरी शांत जाऊन तुम्ही उत्तर हुडकायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला सर्व काही सत्य समजेल. संतांनी सांगितलेलं आहे की हे जग आणि हे शरीर नश्वर आहे, मिथ्या आहे, मोह माया आहे सर्व, आणि त्याच्यामध्ये वारंवार आपण फसलो जातोय. काम असेल, क्रोध असेल, लोभ असेल, मद मत्सर असेल, याच्यामध्ये या षटविकारांमध्ये आपण अडकलो जातोय. तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी एक्झॅक्टली आपण केलं काय पाहिजे? जर परमानंद मिळवायचा आहे, जर तुम्हाला परमपिता मिळवायचा आहे, तर निश्चितच तुम्ही दादाने सांगितलेली ही सेवा करा. बघा, तुमचं असं स्वरूप तयार होईल, अक्षरशः तुम्ही भगवंताला प्राप्त होऊन जाचाल. हे मी प्रामाणिकपणे या व्हिडिओमध्ये सांगतो. जर परमगतीला आपल्याला प्राप्त व्हायचंय तर निश्चितच आपण आजपासून आपल्या जीवनामध्ये एक तास तरी दत्त सेवेला दिला पाहिजे. मी तर नेहमीच सगळ्यांना सांगत असतो, आपण जीवनामध्ये आलोय तर या जीवनामध्ये एक तरी दत्त भक्त आपण घडवला पाहिजे. आता तुम्ही व्हिडिओ पाहताय तर व्हिडिओ पाहून झाल्यानंतर मनाला एक खूनगाठ बांधूनच ठेवा, मी मरण्याआधी एका तरी मनुष्याला, एखाद्या प्राण्याला मी दत्त सेवेमध्ये आणणारच, त्याच वेळेस मी देह ठेवणार. निश्चितच उद्या तुम्ही दत्तनगरीमध्ये जाचाल, दत्त महाराजांच्या समोर उभे राहचाल तर दत्त महाराजांनाही अभिमान वाटेल की याने एक दत्त भक्त घडवला आणि त्याचं जीवन तुम्ही सार्थक केलं, त्याचं पुण्य तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाहीये. आता अनेक प्रकारच्या सेवा समाजामध्ये वाटल्या जातात, पैशानेही वाटल्या जातात आणि अशाही वाटल्या जातात. सांगायच्या म्हणून अनेक हजारो जण सांगणारे आहेत, पण त्यांचं कसं आहे की दुसऱ्याला सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, अशी लोक समाजामध्ये खूप आहेत. मी खूप अशी पाहिलेली आहेत, पण ठराविकच लोक असे आहेत की ते कधीही कुणाकडून एक रुपयाची अपेक्षा करत नाहीयेत. पूर्णपणे प्रामाणिकपणे महाराजांचं काम 24-24 तास करत असतात, अडलेल्या नडलेल्या लोकांना मदत करत असतात. तुमचा दादाही 16-16 तास लोकांशी बोलत असतो, दत्तसेवेचं महात्म्य त्यांना पटवून देत असतो. अनेक गावागावात मी जात असतो, तेही स्वतःच्या खर्चाने, एक रुपयाही कुणाला मागत नाहीये. दादाचा पगार आहे फक्त 16,000 रुपये. या 16,000च्या पगारामध्ये मी कुणाकडूनही वाट खर्चीचे पैसे घेत नाहीये. तिथं जाऊन स्वतः कार्यक्रम करतो. कुणाच्या चहालाही मी मिंदा राहत नाहीये आणि अनेक लोक दत्त सेवेमध्ये मी आणत असतो. जर तुम्हाला हे प्रामाणिकपणे वाटतंय की दादा योग्य सांगतोय, तर निश्चितच दादाने सांगितलेली एकदा सेवा फक्त 8 दिवस करून पहा. आयुष्य नाही बदललं तर दादा परत व्हिडिओ बनवणार नाहीये, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. आता तुमच्या घरामध्ये भूत असेल, प्रेत असेल, जिन्न असेल, पिशाच असेल, बाधा असेल, वास्तुदोष, पितृदोष असेल, कुणी काय पाठवलेलं असेल, तंत्रसाधना केलेली असेल, ब्लॅक मॅजिक असेल किंवा अनेक प्रकारच्या मशानी साधना तुमच्या घरामध्ये पाठवलेल्या असतील, जर याचा त्रास तुम्हाला अमावस्या पौर्णिमेला होतोय, घरामध्ये लक्ष्मी बंधन झालेलं आहे, घरामध्ये मुलांची लग्न होत नाहीयेत, लग्न झाली तर मुलं होत नाहीयेत, मुलं झाली तर लुळी पांगळी होतात किंवा घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये आजारपण आलेला आहे, घरामध्ये क्लेश असेल, भांडण असेल, तंटा असेल, या गोष्टी होतात, तर निश्चितच तुम्ही कुठेतरी थांबलं पाहिजे, थोडासा विचार केला पाहिजे, आपल्या जीवनामध्येच का होतंय, शेजारच्या लोकांच्या जीवनामध्ये या गोष्टी का होत नाहीये, आपलं घर प्रगतीपथावर होतं, अचानक घर का ढासळलेलं आहे, तर आपल्यामध्ये काहीतरी चुकी आहे किंवा आपल्यावर कुणी ना कुणी काहीतरी केलेलं आहे. मग यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? आपण अनेक वेळा या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी अनेक लोकांना सल्ले विचारायला जातो. पहिल्यांदा तुम्ही एखाद्या व्यक्तीला फोन करताय तर तिकडून सांगितलं जातं आमची अपॉइंटमेंट 2000 रुपये भरा, त्याच वेळेस तुम्ही अमक्या अमक्या स्वामींशी बोलू शकता, अमक्या अमक्या महाराजांशी बोलू शकता. ते तुम्हाला फक्त 10 मिनिटं देतात. 10 मिनिटात तुम्ही त्यांना 2-3 प्रश्न सांगता, ते तुम्हाला सांगतात अमक्या अमकी वास्तुक शांती घालायला लागेल, नागबळी द्यावा लागेल, हे द्यावं लागेल, ही पूजा करा, ती पूजा करा, ही तंत्र साधना करा, अपॉइंटमेंट आमची घ्या, आम्ही तुमच्या घरामध्ये येऊ, कोणती तरी साधना करू, असं अनेक वेळा सांगितलं जातं. त्यासाठी 50,000 रुपये खर्च लागेल, 25,000 खर्च लागेल, 1 लाख रुपये खर्च लागेल, असं तुम्हाला सांगितलं जातं. किंवा असे स्थान आहेत जिथं भूत प्रेत बाधा ज्या नाचताना दाखवल्या जातात तुम्हाला. आता अशा लोकांच्याही तुम्ही नादी लागता, त्याही ठिकाणी तुम्ही जाता, तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिथं अपॉइंटमेंट घ्यावी लागते, तिथं काही त्यांच्या पावत्या असतील त्या तुम्हाला फाडाव्या लागतात. मग तिथं जाऊन तुम्ही पावत्या फाडता. पावत्या फाडल्यानंतर प्रत्येक गुरुवार असेल, प्रत्येक शुक्रवार, मंगळवार, शनिवार, काय त्यांची वारे असेल, अमावस्या पौर्णिमेचे तुम्ही तिथं जाऊन खेटे मारता. खेटे मारल्यानंतर काय होतं की थोडे दिवस तुम्हाला शांतता वाटते, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आल्यागत तुम्हाला वाटते आणि काय वाटतं की आता आपण सुटलो, आपल्या जीवनामध्ये आता पॉझिटिव्ह गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. त्या अमक्या अमक्या स्वामींकडे गेलो होतो, अमक्या अमक्या बाबांकडे गेलो होतो, महाराजांकडे गेलो होतो आणि त्यांचाच प्रभाव की त्यांच्या कृपेने आमचं घर व्यवस्थित झालं. आता मी इथं कुणावर टार्गेट करत नाहीये, कुणी मनाला लावून घेऊ नका. जे वास्तव परिस्थिती आहे ती मी या व्हिडिओतून मांडतोय. तर आता तिथे गेल्यामुळे अनेक लोकांना आनंद होतो. हो द्या, आता पैसा तुमचा आहे, वेळ तुमचा आहे, तुम्हाला आनंद मिळतोय, दादाच्या खिशातलं काही पडत नाहीये. तर आता तुम्ही तिथे गेला, तुम्हाला आनंद भेटला, नंतर थोडे दिवस उलटतात, म्हणजे 3-4 महिने जातात. 3-4 महिन्यानंतर ज्यावेळेस 3-4 महिन्यापूर्वी तुम्हाला घरामध्ये त्रास होत होता त्याच्या डबल पटीने तुम्हाला घरामध्ये त्रास व्हायला सुरुवात होतो, कदाचित संचारही व्हायला सुरुवात होतो. जर तुमच्या घरामध्ये कुणी काही ब्लॅक मॅजिक करून पाठवलेलं असेल किंवा प्रेत भूत जिन्यास पाठवलेलं असेल तर ते संचारित होतं, ते बडबडायला लागतं, वेड्यागत करू लागतं, घरामध्ये हाणू लागतं किंवा स्वतःला काहीतरी विजा करू लागतं. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला लोकांना सुचत नाहीये. मग तुम्ही काय म्हणता, अरे अमक्या अमक्या स्वामींकडे गेलो होतो, गुरुजींकडे गेलो होतो, महाराजांकडे गेलो होतो, आता चला आपण पुन्हा त्यांच्याकडे जाऊया, काहीतरी मार्ग निघेल. मग तुम्ही तिथं जाता, तिथे गेल्यानंतर परत तुमच्याकडून पावती फाडली जाते, परत तुम्हाला सांगितलं जातं हे पूर्ण घालवायचंय तर तुम्ही एवढी अमकी 25,000 किंवा 50,000ची आमची फी आहे ती काढण्यासाठी लागेल, कारण हे कार्य महाराजांचं आहे, हे कार्य मारुतीरायांचं आहे, रामरायांचं आहे, तर इथं काहीतरी खर्च द्यावा लागतो. आम्ही एवढी जी देवाची सेवा करतोय त्यासाठी काहीतरी लागतंय असं तुम्हाला सांगितलं जातं आणि तुम्ही कोणता न विचार करता तिथं तुम्ही पैसे भरता. आता भरलं ठीक आहे, भरलं तर ठीक आहे, मी याच्या बद्दलही माझं काय दुमत नाहीये, तुमचा पैसा आहे. मग तुम्ही तिथं भरल्यानंतर त्या संचारित करता, शक्त्या संचारित केल्यानंतर मंत्रोच्चाराच्या द्वारे त्या शक्त्या बोलल्या जातात, त्या शक्त्या सांगतात अमक्या अमक्याने पाठवले, अमक्या अमक्याने सांगितले, मी ह्याच्या घरातली व्यक्ती घेऊन जाणार आहे, मला ह्याच्या घरामध्ये प्रगती करून द्यायची नाहीये, मी ह्याच्या घरातली जनावरं मारणार आहे, मी ह्याच्या घरातले सर्व काही इस्टेट असेल ती विकायला लावणार आहे, अशा त्या शक्त्या संचारित होऊन बोलू लागतात. आता घरातल्या व्यक्तींना बाकीच्यांना काय वाटतं की आपला व्यक्ती एवढ्या लोकांमध्ये बोलतोय आणि एवढ्या लोकांमध्ये सांगतोय, तर बाकीच्या व्यक्तीही त्यांना विश्वास बसतो आणि जमलेल्या लोकांनाही विश्वास बसतो, हा खरं बोलायला लागलेली शक्ती आहे. पण मला रिअल मध्ये सांगायचं, आजपर्यंत जे जे लोक ज्या ज्या ठिकाणी गेलेले आहेत आणि शक्त्या संचारित झालेल्या आहेत, बोललेल्या आहेत, त्यांच्या 100% शक्त्या गेल्या का, हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सगळ्यांनी सांगायचंय का तुम्ही अजूनपर्यंत खेटेच मारताय? तर आता तुम्ही तिथं शक्ती संचारित झाली, तुम्हाला विश्वास पटला, लोकांना विश्वास पटला, तुम्ही घरी येता. 3-4 महिने जे मंत्राने शक्त्या बांधलेल्या असतात त्या शक्त्या बंधनात अडकतात. बंधनात अडकल्यामुळे तुमच्या घरामध्ये शांतता राहते. शांतता राहिल्यानंतर तुम्हाला वाटतं की आता सुटलो बाबा, खूप दिवस काढले, घरामध्ये पैसा यायला लागतो, आनंद असतो, सुख असतं, समाधान असतं. कारण खूप दिवसापासून भांडणं तंटा घरामध्ये झालेली नसते, सगळ्यांचं मनोमिलन झालेलं असतं, सगळे एकत्र आनंदात राहत असतात. पण काही दिवसानंतर अचानक वादळ येतं जीवनामध्ये आणि त्या शक्त्या ज्या बंधनात होत्या त्या हळूहळू मुक्त व्हायला सुरुवात होतात. कारण त्या मंत्रांचे जे प्रभाव होते ते प्रभाव सुटायला लागतात. मग आता ते सुटल्यानंतर ते तुमच्या बोकांडीवर बसतात. आता बोकांडीवर बसल्यानंतर तुम्हाला समजत नाहीये. मग तुम्हाला समजतं की अरे मी माझ्या जीवनातला एवढा एवढा पैसा लाख, 2 लाख, 5 लाख एवढं जमवले होते, तेवढे घातले तरी आमचा हा त्रास निघत नाहीये. आता तुम्ही कुठं कंप्लेंटही देऊ शकत नाहीये, चुकी तुमची आहे, तुम्ही तुमचा पैसा त्या लोकांच्याकडे घालवलेला आहे. मग हातातलंही जातंय आणि घरातलंही जातंय. मग आता परिस्थिती भीक लागण्यासारखीच झालेली आहे, आपलं हाल कुत्रही विचारत नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये आपण एक्झॅक्टली केलं काय पाहिजे? तर मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो, कुठंही जाण्याची गरज नाहीये. ठाईच बैसोने करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे, कुठेही जाण्याची गरज नाहीये. माझं घरच गाणगापूर आहे आणि माझं घरच पंढरपूर आहे. या वचनावर राहिलं पाहिजे. माझ्या अक्कलकोटचे स्वामी माझ्या घरातच आहेत. माझी दत्ताई, माझे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी, माझे नृसिंह सरस्वती महाराज आई माझ्या घरातच आहेत, माझ्या हृदयातच आहे. एका हाकेची गरज आहे त्यांना, फक्त एक हाक मारताय तर ते भक्तासाठी धावत धावत येतात. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी चरित्रामध्ये सांगतात, जो पण भक्त अडचणीत आहे आणि त्याने जर मला अंतकरणापासून हाक मारली तर माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं, मला बघवत नाहीये, माझं मूल त्रासामध्ये आहे, तर स्वामी अक्षरशः धावत येतात आणि त्या भक्ताला संकटातून बाहेर काढतात. हे स्वामींचं वचन आहे, ते वचन स्वामींचं कसं फेल होईल? भोंदू लोकांच्या नादी लागू नका. मी आज प्रामाणिकपणे समाजामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. मला महाराज आणखीन यश देवो. आणि आज लाखो जणांना जे अनुभव येतात ते फक्त घरी सेवा करण्यामुळे. तर आता सेवा कोणती करायची? तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन की या सेवेसाठी दोन नियम आहेत. एक म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार. दारू आणि मटण या गोष्टीपासून आपण लांब राहायचंय. घराच्या बाहेरही करायचं नाहीये आणि घरामध्येही करायचं नाहीये. सात्विक राहायचंय. ज्यावेळेस आपण सात्विक राहू त्यावेळेसच परमात्म्याची शक्ती आपल्याकडे धाव घेईल, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे खेचली जाईल. आता हे दोन नियम तुम्हाला कळले तर सेवा सांगतो. आता ही सेवा मासिक पाळी आली आणि सुतक आलं तरी सोडायची नाहीये. कशी करायची ते मी तुम्हाला सांगतो. आता सेवा कोणती करायची? गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय आणि 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, श्री गुरु देवदत्त श्री गुरु देवदत्त. अगरबत्ती संपस्तोपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचंय. अगरबत्ती शक्यतो तुम्ही आयुर्वेदिक घ्या, केमिकल युक्त घेऊ नका, कारण त्या अगरबत्तीचा आपल्याला पुन्हा उपाय करायचा आहे. ती अगरबत्ती संपल्यानंतर उदी, राख, रक्षा, विभूती, अंगारा जोही पडेल एका डबीमध्ये साठवा आणि रोज महाराजांना विनंती करा की हे दत्त आई, हे दत्त गुरु, मी तुमचा बाळ आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमची दासी आहे, तुमचा कृपा आशीर्वाद या उदीमध्ये येऊ द्या. ती उदी घरातल्या प्रत्येक व्यक्तीला लावा, घरामध्ये चारी बाजूला फुकून टाका, थोडस पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये मिक्स करा, तीर्थ म्हणून सगळ्याला द्या. बघा घरामध्ये आणि शरीरामध्ये वाईट शक्ती असतील तर अक्षरशः तड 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 करत अक्षरशः घरातून पळून जायला सुरुवात होते. कारण ही सेवाच पॉवरफुल आहे. ही सेवा चालू केली की शक्त्या ओरडतील, दत्ता सोड, दत्ता सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड, अशा शक्त्या ओरडू लागतील. हे दादाचं प्रामाणिकपणे मत आहे, कारण हे वास्तव अनेक लोकांबरोबर झालेलं आहे. घरी सेवा करून ते अनुभव आहेत, ते मी तुम्हाला सांगतोय. म्हणून तुम्हाला सांगतो, ही सेवा प्रामाणिकपणे जीवनामध्ये करा, जीवनाचं कल्याण होईल. जर पटला असेल तर अनेक लोकांना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून दादाला मोटिवेशन मिळत असतं. आणि हात जोडून कळकळीची विनंती आहे, नवीन लोक असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जर मासिक पाळी किंवा सुतक आलं तर तुम्ही 3 अगरबत्तीचं जे नामस्मरण करणार आहे ते करायचं नाहीये. घड्याळ समोर ठेवायचं आणि घड्याळात 45 मिनिटं पाहून तुम्ही नामस्मरण करायचं आणि जे अध्याय सांगितलेले आहेत ते मोबाईलवर तुम्हाला ऐकायचे आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.